हा.
अरे तुला शिंग जाळताना बुरुमुड्यामुळे का नाही पाहिजे तेवढी ऊर्जा आतमध्ये जाय नाही.
अरे काय? अरे अरे हा.
बुरुमुडा असा ओढू नये ना, असा तवा टाकाव.
अरे कातडा कातडा निघाले.
नाही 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 निघत, थांब.
हा बर.
तसं थोडा दोनच मिनिटं कळ.
ए
अयो, हा हो, हरे स्वप्नात सुद्धा येतोय. हरेन माझं ते हाल केलेत. आता आज हारेचे वाटच लावतो, त्याला सुट्टी देत नाही हारेला. बघतो त्या इकडे आता जाऊनच.
नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला, या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
अयो, भूक तर लय लागली बाबा रे. संगी बी घरी गावते का नाही? चहा प्यावा म्हणलं तर खिशात रुपया नाही. हा अवघड आहे. आई अयो, मज्जाच मज्जा. हा हा, हे दहा रुपये गावल्यात, वडापाव खाणार मस्त पैकी बाबा. भूकच लागली. हा अयो, अजून दहा रुपये. हा हा, लका माझ्यावर देव फिदाच दिसतोय बाबा. ही दहा, ही दहा, झालं वीस. माझी पुरी भाजी फिक्स. काय बाबा, एकाची मज्जाच माझी.
चल बाळा पटकीनी. आयला राजा काय रे करतय? लगा खिशात टाकतय खाली. आला का? चल र. ए तू थांब इथंच, मी जातो एकटा.
कसली माझी मजा बाबा, नादच करा आपला. अहो अयो, अजून दहा आला का? दिवस कुठला उगवला होता. हा हा, काय रे, ही वीस, ही दहा, तीस. मजाच झाली बाबा. आता काय करू, मस्त बाई फुलच जीव तंगाट मध्ये. एकटाच आहे मी, कोण नाही भागीदार. आला का देव बी भल्या वय, नक्कीच कोणाच तरी किस्सा फाटलेला दिसतोय बर का. हा, आणि देव बी असा आहे का नाही, मलाच देतोय पैसे. आला का हुक, अजून दहा रुपये. काय बाबा, माझं नशीबच भारी राव म्हणायचं. अयो ए देवा, चाळीस रुपये झालं. दहा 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 तीस आणि दहा चाळीस.
लका राजा पैसे आयला इथंच होत.
मजा किती आली.
होय राजा.
अरे अरे कर बसला इथं
अरे नाही एसटीला बसलोय मी राजू. का र?
एसटीला?
हा एसटीला.
तुझ्या का माझ्या बापांमध्येच बसलो होतं.
का र?
तिकडे एसटी स्टँड आहे.
नाही तसं यार, कालपासून झालंय बाबा इथं.
बर जाऊ दे हऱ्या, मला गावल्या तीस रुपये.
हा तुला तीस गावल्यात होय?
हो मग
तीस रुपये गावल्यात? अरे मग मी त्यासाठी की बसलो हो, मला बी दहा रुपये गावल्यात.
होय.
मग काय लागा दहा रुपये.
अयो अरे काय साऱ्या रस्त्याने पैसेच धावतात काय?
होय राजू, शंभर टक्के कोणाचा तर खिसा फाटला असेल बघ.
हा हा जायचं का अजून बघत?
दिवाळीचा सीझन आहे, शंभर टक्के तुला सांगतो पगार झाला असेल ती हुडकत हुडकत जायचं का आपण?
तीच मी बी म्हणतोय तेवढंच काहीतरी.
चल. पण हो बघ, वसा वसा करायचं नाही. गावलं की काय करायचं बघ, जी तुझ्याकडे तीस आहेत, ही दहा झालं चाळीस.
चाळीस. हा
आणि तुला सांगतो चाळीस नाही काय गावते ते निम निम जाऊ आपलं हॉटेलला जेवाय.
काय गावतेल ते गावते. हा हा चालतंय चालतंय.
हा हो चल चल राजू चल. बर का काय मिळते ना दोघातच राहू दे त्याच्या आईला जात.
हा हो हो हो. अयो थांब रे, काय नाव आहे?
अरे हे हॉटेल मैत्रीण आहे वय आपलं पा बारामतीपासून वीस किलोमीटर अंतराव.
होय की तू जेवलाय कधी?
हा एक नंबरच वय, काय सांगायचंय राजू.
मी बी तीच म्हणणार होतो.
पण पैसा कमी तुला सांगतो बघ, दोनशे वीस ला मच्छी, दोनशे चाळीस ला चिकन थाळी आणि दोनशे चाळीस ला बटन थाळी, पण स्पेशल आहे.
अरे ऐक ना, तो पैशाचं काय घेऊन बसला?
हा
मी जेवलो का नाही असं वाटतंय डबल डबल जेवाय जावं, पैसेच नाहीत माझ्याकडे.
हा बर पैसे काय पुढं आण, सगळं पेरलेलं पैसे वाटणे जाऊ ना बघत.
चल.
तू काळजी करू नको. अरे नशिबात असलं का नाही मिळत असत्यात पैसे.
हा
तू राजू तुला काय दिसतंय का?
काय रे? हा नाही नाही कुठंच काय नाही.
नाही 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 वय.
हा हा
अय दिसलं मला जातू.
हा कार पळ नाही तो बसलाच का इथं परत?
अयो एसटीलाच बसलो. अरे माझं कॅन्सल झालं आपल्या दोघाचा. जा
अरे काय सारखी तिथं बी एसटी इथं बी एसटी. हा तू दगाबाजी करतोय मस्त संग.
कशाच आलंय राजू माझं लका ते मागाशी मग आपलं निम निम ठरलं, पण एसटीला धरायची मला हो का आता एसटीची.
हो हो उठ, पैसे तुझ्या खाली, उठ लवकर.
हा अरे नाही पैसे दहा रुपये आहेत फक्त खिशात.
बघा अरे गद्दारी नाही, दोस्तीत गद्दारी नाही.
अरे नाही लागा पैसा कुठं काय नाही कुठं अरे पैसेच की लागा.
उठ उठ उठ. हा काय? हा
दोघात घेऊ दोघात घेऊ आपलं हार मला काय माहिती पैसे आहेत म्हणून.
हा मग चल असू दे तुझ्याकडेच.
चल चल चल.
हर्या तू किती रे गद्दारपणा करशील?
हा
वस वस.
अरे कशाचा आलाय गद्दार राजू? काय झालं माहितीये का, तिथं जर मी फास्ट पळत जाऊन बसलो नसतो, तिसराच एखादा आला झडप मारली तर दोघाचं पाच पाच गेलं असतं का नसतं?
काय? हा माणसं पटवाय तुझ्यासारखा.
अरे तसं नाही लका, तू विश्वास दाव विश्वास दाव.
थांब की.
कुठं गेलो कुठं?
अरे हा हा लागलं अरे मला थोडं.
राजू, वास कुठला रे येतोय? लागलं.
हा
अरे पण गंतय कसलं इथं?
होय ना का इथं काय आहे का रे? मला बी लय घाण वास आला.
अरे तेच म्हणतोय मी र.
कुत्र बित्र तर मेलं नाही ना इथं?
राजू
हा
थांब र.
काय
ए लका राजा गोवावर बसला वय.
काय?
ए लका पैशाच्या नादात सगळा खेळ केला वय लका.
अयो पावर.
लका मी बसलोय नोटव.
अयो बाबा, अयो अयो, अरे तुझ्या नादाने झालंय सगळे.
हा
थांब तुला धावतोच, थांब थांब,
अरे नाही माझ्या ए लका ती दोन्ही लका.
तुला बघतोच, धावतोच तुला कस काय ते.
ए राजा, ए लका दोन्ही आधी.
तू लय वेळा माझ्या मजा केली या. थांब आर्या, थांब आर्या, अरे थांब थांब.
ए राजू, ए राजा थांब, राजा थांब, राजा थांब, राजा हो तुझ्याकडे तीस आहेत.
हा काय
हा ही दहा अजून धर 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 बाबा. पण हो ते बाबा दोन ये नको लागा ये लागा.
आर्या तू लय आगाऊपणा करतोय आणि माझ्याशीच का करतो?
अरे लागा, अरे नाकातले केस जाळले पार लाका. ते जाऊ दे मला तुझा अजून दहा पाच रुपये देतो बाबा माझ्या पगार आल्या.
परत भेटू नको मला.
अयो अयो
ए अरे बाबा, अरे अरे का सारखा पळतोय बाबा?
का हो साहेब? अहो राजा काय सांगायचंय राजाचं राव, तुम्हाला सांगतो रस्त्याने वाना वाना हिंडत होत.
हा बर
दादाचं तीन ठोकळं गावलं त्याला आणि मी बी चाललेलो, मला बी एक ठोकळा गावला.
बर
मग आमच्या दोघाचं ठरलं की काय नाही दहा वीस रुपये काय गावते आणि एखाद्याचा केसा फाटला असेल म्हणलं जे गावते ते दोघात, बरोबर आहे का ना?
बरोबर आहे. हा
अहो कशाचं राव स्वार्थ नाडला.
हा
अहो पैसे दहाचा ठोकळा दोघाला दिसला आणि तिथंच आमच्या दोघाची झटापट चालू झाली.
बर
तुला गावतोय का मला गावतोय, तुला गावतोय का मला गावतोय, ह्या कोटाण्यात.
हा
अहो मी बसलो त्या दहाच्या ठोकळ्यावर आणि ही राव खुशाल राव ती बारक्या पोरांनी संडास केलती आणि त्याच्यावर जाऊन बसलय.
बर.
अहो काय पैशासाठी राव माणूस हे बेकार.
अरे बाप,
तुम्हाला सांगतो साहेब नाकातली केसच जळली.
अयो असलं बेकार दुवाय लावलंय का?
हे वाईट. हा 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 मे लय बेकार धुईला लावलंय.
आईला बटीला जरी बरं का हार तर कमी करायला लागतोय काय काय माहिती. अं, भाकरी करायला लागते तर काय नाही काय. चला आईला सांगतो भाकरी करायला. अरे पप्पा कुठे गेला तर दाद्या?
मोर होतो.
अरे कस्टमर येते आणि एक अं, प- पाच पन्नास रोट्या मार, कस्टमर वाट बघतोय.
हो, मारतो की.
आई हाय, आई कुठे गेली?
हाय मोर आहे.
हाय का?
हो.
चालतंय, मारते रोट्या, मी आईला सांगून आलो.
हो, चालतं.
हा काय वर पटकेनी कस्टमर वाट बघतोय, दाबार भाकरी टाक. ती बाप्या बाई कुठे गेलता काय माहिती, आता आलाय त्याला लावले तर रोट्या टाकायला लावले त्याला मी.
हम्म, चालेल.
उरक लवकर पटकेनी, त्याला अजून जायला लागला नाही. ती पप्प्या काय करतोय बघाय पाहिजे आता, गंडी आहे का नाही काय माहिती.
पैलवान आला का काय करतोय?
बोल काय रे. काय नाही बाबा, हॉटेल चालू केलंय, पंधरा दिवस झालं बघ टाकले हॉटेल. चालतंय चांगलं.
अरे तुझं तुझला काही टेबल पुसायचं म्हणल्यावर कसा धंदा चालायचा?
आपणच करायचं, आपणच केलं पाहिजे.
हा अरे कसं लाखा धापाच माणसं ठेवायचे पैलवान कामाला, ते लाखा राजा, नाहीतर पैसे हुडकतच हिंडतय, त्याला ठेव की कामाला.
नाही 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 आपणच करायचं दादा, दुसरं ठेवून.
बरं असू दे. ते दहावारा थाळी वाचली म्या, कितीला आहे दहावारा थाळी?
डबारा पेशंट डबारा पाहिजे, कसं पाहिजे पेशंट डबारा आपलं तीनशे वीस आहे.
स्पेशल तीनशे वीस.
हा डबारा. हा आणि मटन डबारा आपण दोनशे चाळीस देतो.
अहो तीनशे तीस घे. अरे दहा रुपये माझ्याकडून जास्त घे. हो बघ, ही ही दहा धर आणि एक लाव दहावारा थाळी दहा रुपये, राहिलेलं उधार ठेव केला का देईन की तुला.
पैसे आणलेत का? दहा रुपयाला? अरे अरे काय रे, चार रुपयाचा हे घेतो शाईन बघतोय दहा रुपयाचा.
अरे भावाने केली म्या, राहिलेलं पैसे देतोच की मी परत.
बरं असू दे, ठेव दहा रुपये तुला लावतो एक ताट मी, असू दे दी नंतर.
हा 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 आणि अरे तो बी जोडीदार आहे पहिलवान, तू बस, तुला एक मी आयडिया सांगतो.
काय तू काय लांबचा आहे का? बोल की अरे, बोल की.
तुला माहिती आहे का पहिलवान, ही तू असलं कवर काम करणार.
हां बोल की अरे. हां
अरे तुला सांगतो, जर हाटीलच टाकायचं असतं, अरे दहावीस हाटीला म्या नसती का टाकली तो?
हां तू म्हणतो ते बरोबर आहे बरं का.
अरे झटका एकदाच करायचा पन्नास एक लाखाचा. माझ्याकडे एक आयडिया या.
काय सांग बरं आयडिया.
अरे एक शासनाचा प्रोजेक्ट या, ते प्रोजेक्ट आहे का नाही तुला सांगतो, गोटान गाया दाखवायच्या,
हां हां गोटांग गया.
गाया दाखवायच्या, गोटा दाखवायचा, पन्नास लाख रुपये शासन देतय.
अरे पण गया आणायची कुठं अरे?
गाया काय सगळ्या गावातल्या ह्याच्या दोन त्याच्या दोन त्याच्या चार अशा गोळा करायच्या, प्रकरण झाले की त्यांच्या त्यांना देऊन टाकायच्या.
पण
तू मला सांग, पन्नास लाखाचं प्रकरण, पंचवीस लाख तर शासन नुसती सबसिडी देतय.
हम्म आयला चांगलंच आहे ना.
अरे मग पंचवीस लाखाचा झटका आठ दिवसात केल्यावर कशाला रासलंय टेबल आणि पुसावं लागेल. मी म्हणतो हे कर शटर खाली घे चांगला धंदा सुचावलाय मी. हा
नाही नाही बरोबर आहे हरे तुझं, पण मी काय म्हणतोय, पण बरं यार माझं चांगलं प वीस वीस पंचवीस लोक येतात जे रोजचं चालू आहे, अर्धे भाकरी सुखाची.
हा अरे पैलवान कसं आहे माहिती आहे का? हो मी तुझ्या का मागं लागलोय माहिती आहे का? तुझा गोटा मोकळा आहे असा बिन तसा बी.
हाय हाय हाय.
अरे नुसती त्यात काताडी भरायची यात, काताडी एकदा भरली की विषय संपला.
नाही तू म्हणतो ते हरे बरं का,
हा आणि तुला काय सांग, गोटा बांधायचा आहे का खांबा आणायचा आहे का मुरुम आणायचा आहे? अरे गोटा दाखवायची, गुरं दाखवायची, मोठाच घ्यायच्या खात्यावर पैसे येऊन पडत्यात.
हाय बरं का तू बोलण्यात पॉईंट, पण असा विषय की मला माहिती तुझी पहिली लपडी लय बाबा, तू लय लाताळी गेल्यात, तुम्हाला गुतावशील कुठं तरी.
अरे हो मी एव एवढं शेवटचंच लपडं करणार मी बी तुला सांगतो. हो पन्नास लाखाचं प्रकरण झालं, पंचवीस लाख रुपयाचं शासन माफच करतंय, फेडायच्यात किती? फक्त पंचवीस लाख.
पंचवीस
हो मला फक्त पाचच लाख दे, मी सुचावलंय म्हणून तुला सगळं अब्दू लागतो, नाही तर दोघात करू, बरोबर आहे का ना?
एक हा चालतंय हरे, करू पण हॉटेल काय मग
हो गुरु आपण ह्याचे त्याचे गुरु आणायचे, बांधायचे, चार दिवसात द्यायची माघारी. तू चल, ही घी शटर खाली माझा आहे, बंद करून टाका.
घेतो खाली बंद करून टाकतो हॉटेल. काय चल सेटर खाली ओढतोय, घेऊ का सांग.
अरे वड तू वड, ही मी ती वडतो. हा अरे बघ बरं, हाय का टेन्शन ना लेबर ना काय? अरे आता तू चल, पंचवीस लाखाचा फायदा करून देतो तुझा. पैलवान बघ, हॉटेल बंद केलं ती कसं मोकळं मोकळं वाटायला लागलं.
हा बोल की. अरे लय भारी वाटते अरे, लय डोकाला ताण.
अरे हाय का टेन्शन?
मग काय बोल की.
अल्ला का पैलवान दोन चार काताडी होती बरं का ह्याच्यात, पण ह्यातलं बी एक सुद्धा नाही का, सगळा गोटा तो मोकळा केला.
अरे हर्या लय दिन होतं लोकांना, काय करणार काय सांगाय तुला.
हा अरे देण्यावारीला का बरा की गोटा तरी राहिला, नाही तर गोटा गेला असता. हा
आता त्याला बी गिऱ्हाईक आलतं पण ज- ठेवलाय बाबा, आता काय करतो.
अरे इकडं हला का हाय की बारक कालवाड आहे वय फक्त एक.
हा एक एक ठेवलंय आपलं,
हायला अवघड आहे लागा पाहिलवान,
ते बी आपल्या पुतण्याला आवडतं म्हणून ठेवलंय.
एकच ठेवलं एवढा मोठा गोठा का, हा अवघड आहे या.
हा मग हा
मी काय म्हणतोय, हो बघ आपलं ठरल्याप्रमाणे विषय तर झाला पाहिजेत.
बरोबर आहे.
तू तुझ्या पद्धतीने गुरं बघाय चालू कर, भाड्याने कशी देते आणि तशी साहेब साहेब लोक जर आली तर गोठा दिसला पाहिजेत, बरोबर आहे का नाही?
मग काय बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि मी बी काय करतो, नानींकडे जातो, संगीच्या घरी.
चालतंय.
संगीच्या घरी जाऊन उपयोगच नाही, एक खापूरड आहे फक्त, त्याचा नाही काय उपयोग.
नाही मग काय बरोबर आहे. हां नाही उपयोग.
मी जातो नानींचे दोन चार गुरं सोडून आणतो आणि लगेच साहेब लोक बोलवून घ्यायची, फाईल करायची, सगळं ओके होतंय.
हां हां चालतंय करू नका.
जाऊ कर मग. हा हो.
हो चालतंय चालतंय. हां हां.
अरे काय माहिती, हा इथं बसलाय मी.
नानीच्या चार गाया, नानीच्या चार गाया, सावकाराच्या दोन चार गाया, अजून असं काय कसं.
हॅलो, याला काय होतं का नाही?
अरे कर का ताड्या?
काय काय करतो म्हणजे?
हा काय करतोय? हा
का तुला एक तर अधिकार दिलाय का मला मारायचा? होय रे, लाकूड आणलंय.
काय आणलं? ये ये बाळा.
काही खडके
अयो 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 अरे अयो अरे अयो
खडकेच घेतले, काय घेतले मारतोय हऱ्याला. ये ये इथं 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 दोन पाया बस, दोन पाया बस, बस दोन पाया, दोन पाया बस म्हणलंय ना, दोन पाया बस की. अरे चल हान तू वय हऱ्याला. हा असल्या
अरे अरे अयो
त्याला असंच करून टाकीन. चांगल्याला का माणूस तांबाखू खात बसलंय आलंय बे.
अरे
हा थोबाट नासक घेऊन तसलं
तू माझ्या स्वप्नात सुद्धा येतोय म्हणून तुला मारायला आलतो.
झालं का मुळव्यात? बरं झालं ना, अरे होणारच की इलाज तसा असतो आपला.
जार हा
आणि ते आता पैलवान येतय, मी ती शेजारच्या गावात चाललोय.
हा बर कसं ते?
कशासाठी चाललोय? अरे दुसरी लोक गुरं धोडात फसवायच्यात, आणायच्यात गुरं पैलवानाच्या गोट्यात दाखवून आहे ना प्रकरण घ्यायचंय काढून.
होय हा होय.
आणि असले बारक्या पोरांनी चाळे करत जाऊ नको. जाऊ का मी?
अरे तू स्वप्नात आल्या म्हणून मी तुला मारायला आलतो.
अरे जब्या लका तुझं शिक्षण किती झालंय, तुला का कोणाच्या नादी लागतोय, तुझं डोक्यात तरी मेंदू आहे का काय? होय रे हा बाचाकण्या अजिबात येऊ नको, वाटोळ करशील.
मी येऊ का सोबत?
अय पैलवान आला का इथं बसलाय वय?
बोल की अरे. काय रे बाबा,
अरे नाणीने काढला की खावडा माझा चांगला.
कर काय झालं?
अरे ठरल्याप्रमाणे गेलो, म्हणलं काय आपलं प्रकरण होण्यास प्रकरण होण्याशी मतलब, गेलो न गायचं दाव सोडायला लागलो.
हा बरोबर आहे. हा हा मग काय?
लगा नाणी चौताळलीच माझ्या अंगाव.
अरे मग र
काय लगा तुला सांगतो पैलवान, ह्या गावात काय आपल्याला कोण गाया देते मग वाटाना किंमत कोण देणार.
बोल की. हा नाही किंमत कोणच द्याय नाही आपल्याला.
काय झालंय आपल्या पहिल्या उन्हाळ्याला नडलेलं इथं.
हा मग काय?
तर तुला सांगतो शेजारच्या गावात जर गेलो आणि तिथं जर आपला वट पाडला तर तुला कसं वाटतंय?
हा हा एकच नंबर. अरे एकच नंबर, नाद नादालाच कोण लागणार नाही आपल्या.
खरं आहे का नाही?
मग काय?
मग काय आयडिया करू माहिती का?
हा बरोबर.
तिथं तर काय विषयच नाही. शेजारच्या गावात जाऊ, तुला सांगतो हो तू असा बी वाघासारखा गडी हाय का नाही, तू माझा बॉडीगार्डासारखा मागे यायचं आणि मी म्हणणार मी साहेबच आहे, गॉड बोलू, त्यांच्यावर चांगला विश्वास संपादित करू.
हा मग नादच करायचा नाही. मग थांबतो की माग. हा हा
आणि ते झालं की तुला सांगतो त्यांची गुरं आणायची आपल्या गोठ्यात मांडायची आणि गोठ्यात गुरं मांडली आपलं पन्नास लाखाचं प्रकरण काढायचं, ज्याचे त्याला देऊन टाकायची.
हा बरोबर आहे. हा मग काय विषय मिटवून टाकू सगळा.
खरं आहे का नाही? मग तशीच आयडिया करू.
खरंय खरंय. हा
फक्त का नाही विश्वास येण्यासाठी पण आयडिया एवढ्या लांब जायचं म्हणल्यावर पाहिलं गाडी बी लागेल की चालत कवर जायचं.
हा अरे काय बोलला हरे, आपल्याकडे एवढा मोठा घोडा आहे आपला.
हा गोडा हा मग शाईन गाडी वय मग हाय त्याला हाय का त्याच्यात?
अरे ती नाही घोडा आपली शान. हा जाऊ बोंगावर रॉकेट गत. अरे पाचशे टाकले की.
चल मग चल चल जाऊ.
चल.
आलं एकदाच गाव बर का, चांगला दाब पाडला पाहिजे बर का.
आलं आलं दिसतंय माणस. शंभर टक्के मी आहे की माग तुझ्या.
फक्त बॉडीगार्ड सारखा उभा राहा, मी बोलता बोलता अशी गुलावतो का नाही तुझे माझ्या माग.
हाय माग मी. ओकेच हाय की माग.
गुरु असली तर आपलं पुढं होणार आहे.
मग का पैसे ते शिवाय भेटतात का?
खरंय का खोटं? हा
मग ती गाया बघायची.
येतो बोलले ते, अर्ध्या तासात येतो बोलले.
अ, या बॉडीगार्ड या.
आले आले, बसा.
अ, नमस्कार नमस्कार. आहे ना पाहिलवान तुम्ही? अहो काय सांगायचंय, लय ह्या गावातनं फोन त्या गावातनं फोन नको झालंय मला. नुसतं फोन घेऊन घेऊन एक माणूस तर बॉडीगार्ड पुढं गाडीपाशी चार जण ठेवल्यात आहेत. लय माझ्या मागं वायता गया. तर तुम्हाला थोडक्यात सांगतो प्लॅन काय आहे माहितीये का? आपलं प्रकरण आहे, म्हणजे आपण प्रकरण करून देतो लोकांचे थोडक्यात. म्हणजे घ्यायचं प्रकरण, दहा पाच रुपये आपण बी कमवायचं, पुढल्याला बी द्यायचं. आणि आपला लोकांचा माझ्या एवढा जी विश्वास, फक्त काय आहे माहितीये का, ती प्रकरण दावण्यासाठी गुरं कमी पडत्यात.
तुम्हाला गुरं पाहिजे ती.
गुरं पाहिजे, त्या गुरांचं तुम्हाला भाडं सुद्धा देऊ आम्ही. आणि हो का, तुम्ही समजा दहा गाया दिल्या, दहा गाया आपल्याला काय बँकेतनं प्रकरण होस्तवरती दहा गाया दाखवायसाठी पाच पंचवीस हजार रुपये तुम्हाला मिळून जाते. एवढा विश्वास होय. ह्यांचा पगार बी आपलं वेळेवर असत्यात. असली हत्तीसारखे पन्नाशे पोर आहे माझ्याकडे हिरवाट, धंदाच खेचत नाही. काय सांगायचंय बरं, तुमच्याकडे गुरं किती आहेत?
दहा आहे ती की.
दहा आहेत काय? दहा पा एक थोडा अजून दहा दहा पंधरा नाहीत का तुमच्याकडे? किती आहेत?
आहेत आमच्याकडे चार पाच आहेत.
चार पाच आहेत. हो का, आमच्या गावात सुद्धा एवढी गिधाड येत, पण माणसं शहाणी नाहीत.
यांच्याकडे वीस गाय आहेत.
असं चांगलं काम करायला गेलं का नाही कोणालाच बघवत नाही, व्हाय नाहीच विषय. त्याच्यामुळे का नाही माझ्या डोक्यात या बाहेरच्या गावात, बाहेरचं गाव आहे ना शेजारचं, ती मोठं करायचं आणि आपल्या गावाला दाखवून द्यायचं की आपलं हो का फोन कुठल्या तर साहेबाचाच फोन आला असन. आयला का ताडा. हॅलो
हॅलो हर्या, हर्या कुठं आहे रे?
अरे जब्या, अरे हायला आवाज आवाज का बारीक व्हायना,
हॅलो हर्या,
मला साऊंड ओपन काय तर
आवाज बारीक. आहा आ, जब्या काय र
अरे तो गावात सोडलेलं वळू त्याचं काय झालं? आपल्याला विकायचा होता.
जब्या?
हा
अरे मी जरा महत्वाच्या मीटिंग मध्ये थोड्या वेळाने कर रे तिकडून.
आता कसली महत्वाची मीटिंग?
का र मी चोर?
चोर आहे चोर. हा बरं ते ऐक, ते गावात वळू हिंडतो त्याचं काय करायचंय?
ए जब्या लगा मी त्या अरे जब्या लका मी प्रतिष्ठित माणसात बसलोय लका, महत्वाचं बोल पाटकीने मला.
अरे अरे गावात वळू विकायचा ना आपल्याला, गावात हिंडतोय तो.
गावचा वळू नाही नाही लका, ते गावासाठी लका जब्या आपण इकडून जमतं वय लका, आपलं का आपली लेवल काय ती वळून काय बी बोललो का, ठेव फोन लका.
हा आपल्याला जाऊ दे, ते संगीता घरचं काय यांचं काय करायचं ते फिक्स आहे का?
संगीच्या गायच्या गायन काय
हा ते चो चोराचेच ना.
चोरायच्यात.
हा
ए लका जब्या फोन फोन कट कर तिकडून.
काहीतरी गोळच दिसतो या. थांबा थांबा थांबा, वळून गायन चोरीन काय भानगड आहे?
हा अरे थांबा, अय थांबा, अय अय पळ पळवान लकाई गाव लागलं माग. अयो पैलवान पळ, होय पैलवान कर पटकीन गाडी चालू.
बस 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 बस, जा आई नाही चल.
होय आले.
अयो लका पाप्या, अरे काय करतोय पैलवानाच्या गोट्यात काय करतोय?
काय गडबड, का पळतोय? बसलो या.
अरे कशाची गडबड लका, लय पळापळी झाली बाबा. शेजारच्या गावात गेल तू, हे आपल्या शेजारचं गाव नाही का, म्हणलं हे पैलवानाचा गोटा सगळा मोकळा पडलाय.
हा हा
ते तुला ती शासनाचं प्रकरण माहिती का होत्यात पन्नास टक्के अनुदानात एन एल एम स्कीम आहे बघ, माहिती आहे का योजना?
हा हा हम्म
म्हणजे समजा पन्नास लाखाचं प्रकरण जर टाकलं आणि तुला जर दहा पाच गुरं केली तर ती शासन निम अनुदान देतं, म्हणजे पाच पंचवीस लाखाचा फायदा होतो असं माझ्या डोक्यात आलं.
हम्म
आणि तुला सांगतो आपल्या गावात काय कोण गुरं द्यायना, कोण कोण गुरं द्यायना म्हणून शेजारच्या गावात मेन पैलवानाने युक्ती लढवली.
हा
शेजारच्या गावात जायचं आणि गावात जाऊन तिथली गुरं आणायची, आपल्या ह्या गोट्यात बांधायची, साहेब लोक येत्यान फोटो काढून नेत्यान म्हणलं, बरोबर आहे का नाही?
हा
फोटो काढून आले त्याचे त्याला देऊन टाकायचे. पण आपल्या नशिबात कुठलं काय, सगळं वाटोळं झालं बाबा. कशाचं त्या गावकऱ्यांनी निबार ताणलं. आता साहेब लोक यायच्यात इथं, आता त्यांना काय धावतो हा एक कालवार ती बी धावण्याजोगतं नाही. तर पहिलवान बी तुला सांगतो कुठं तर उसात बसलाय लपून, आलं तर निबार मला तुडवण, त्यापेक्षा जातो मी.
हा
आणि तो कातडा दिसला का कुठं जाब्या,
जेव्हा नाही दिसला.
त्याला एक त्याचा सेपरेट समाचार घेतो, जातो रे बी.
हा हा.
अय जाब्या, जाब्या थांब.
अरे नाही, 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 अरे नाही,
काय नाही काय नाही ए जब्या, तुला बघतोच र जब्या. अरे मुतला का काय तुला का नाही, थांब. आराम करा, उठ उठ, चांडापणा करतो उठ उठ
अरे अयो अयो अयो, अरे
उठ.
अरे
काय सांगितलं पाहुण्या रावळ्याला तिथं गावात काय सांगितलं?
अयो,
काय म्हणत होता फोनवर? कुठला वळू विकायचा, कुठला वळू विकायचा?
तूच म्हणलं होतं आपल्याला.
कधी म्हणलेलो, कधी म्हणलेलो, कधी म्हणलेलो, होय रे, कधी म्हणलेलो?
अयो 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 अयो.
वाटोळ केलं की सगळं गाव ताणत होतं. चल चल.